आपण मागच्या चुका, अपयश, गोंधळ यांचा विचार करत बसतो आणि नवीन सुरुवात थांबते. आपण अनेकदा मागच्या चुका, अपयश किंवा गोंधळांमध्ये अडकून पडतो. त्या आठवणी सतत मनात घोळत राहतात आणि आपली आत्मप्रतिमा कमकुवत करतात. मानसशास्त्र सांगते की मेंदू नकारात्मक अनुभवांना जास्त वेळ लक्षात ठेवतो, कारण त्यामुळे भविष्यात धोका टाळता येतो. मात्र हेच विचार वारंवार डोक्यात येत राहिल्यास ते रुमिनेशन होऊ शकते, म्हणजे एका गोष्टीचा सतत विचार करत राहणे. यामुळे मानसिक थकवा, चिंता आणि आत्मविश्वास कमी होतो. याचा परिणाम असा होतो की आपण नवीन सुरुवात करण्याची ताकद गमावतो. प्रत्येक नवीन पावलं उचलताना कधी परत चुकलो तर ही भीती अडथळा बनते. म्हणूनच भूतकाळातून शिकणे आवश्यक आहे, पण त्यामध्ये अडकून न राहता त्याचा स्वीकार करून पुढे जाणे हाच मानसिक आरोग्याचा खरा मार्ग आहे. नवीन सुरुवातीसाठी मन साफ आणि निर्धास्त असणे गरजेचे आहे. अशानेच आत्मविकास शक्य होतो. धन्यवाद.